नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh.
नमस्कार, Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी रत्नमाला सूर्यवंशी तुमचे सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण VyaktiVishesh या सत्रांतर्गत बराक ओबामा यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात आढावा घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः जाणून घेऊया बराक ओबामा यांच्या जीवनकार्याविषयी. बराक ओबामा यांचे पूर्ण नाव बराक हुसेन ओबामा असे होते. त्यांचा जन्म 4 ऑगस्ट 1961 मध्ये झाला. बराक ओबामा हे अमेरिकेचे 44वे माजी राष्ट्राध्यक्ष आहेत. अमेरिकेचे 44वे राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांनी 20 जानेवारी 2009 रोजी पदग्रहण केले. डेमोक्रॅटिक पक्षाचे उमेदवार असलेल्या ओबामांनी 4 नोव्हेंबर 2008 रोजी झालेल्या अमेरिकेच्या अध्यक्षीय निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार सेनेटर जॉन मॅककेन यांचा 365 विरुद्ध 165 मतांनी पराभव केला. 2012 साली पुन्हा डेमोक्रॅटिक पक्षाचे उमेदवार असलेल्या ओबामांनी 6 नोव्हेंबर 2012 रोजी झालेल्या अध्यक्षीय निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार सेनेटर मिट रॉमनी यांचा 302 विरुद्ध 203 मतांनी पराभव केला. ओबामा हे अमेरिकेचे पहिले आफ्रिकन अमेरिकन राष्ट्राध्यक्ष आहेत. राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीपूर्वी ते इलिनॉय या राज्यामधून अमेरिकेचे सेनेटर होते. अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्षपदासाठी त्यांनी सेनेटर जोसेफ बायडेन यांची निवड केली. ओबामा हे अमेरिकेच्या शिकागो या शहराचे निवासी आहेत. विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः ओबामा यांचा जन्म, लहानपण आणि शिक्षण यांच्याविषयी जाणून घेऊया. बराक ओबामांचा जन्म अमेरिकेच्या हवाई राज्यातील होनोलुलू या शहरात झाला. त्यांचे वडील बराक ओबामा सिनियर हे केन्या या देशाचे नागरिक होते आणि त्यांची आई अॅन डनहम ही अमेरिकेच्या कॅन्सस या राज्यातली होती. ओबामांचे प्राथमिक शिक्षण इंडोनेशिया या देशातील जकार्तामध्ये झाले. ते 10 वर्षाचे असताना हवाईला परतले आणि त्यानंतर त्यांच्या आजी आजोबांनी त्यांना वाढवले. हवाईमधून माध्यमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी कोलंबिया विद्यापीठातून राजकारणशास्त्र या विषयातून 1983मध्ये पदवी घेतली आणि हार्वर्ड विद्यापीठाचा कायदा विभागातून 1991मध्ये उच्च पदवी घेतली. हार्वर्डमध्ये असताना ते हार्वर्ड लॉ रिव्ह्यूचे पहिले कृष्णवर्णीय अध्यक्ष होते. त्यानंतर पुढची 12 वर्षे त्यांनी शिकागो विद्यापीठामध्ये संविधानशास्त्र शिकविले. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बराक ओबामा यांची राजकारणातील कारकीर्द जाणून घेऊया. 1996मध्ये ओबामांची डेमोक्रॅटिक पक्षातर्फे इलिनॉय राज्याच्या सेनेटरपदी निवड झाली. पुढची 8 वर्ष त्यांनी राज्य सेनेटर म्हणून विविध समित्यांवर पदे स्वीकारली आणि अनेक कायदे तयार करण्यात महत्त्वपूर्ण वाटा उचलला. इथे त्यांनी डेमोक्रॅटिक तसेच रिपब्लिकन पक्षाच्या अनेक सदस्यांसोबत एकत्र काम करून एक वेगळा राजकारणी अशी स्वतःची प्रतिमा निर्माण केली. 2004 साली डेमोक्रॅटिक पक्षाच्या बैठकीदरम्यान पक्षाचे तत्कालीन अध्यक्षीय उमेदवार जॉन केरी यांच्यासाठी पाठिंब्याचे भाषण दिल्यानंतर ओबामा प्रसिद्धीच्या झोतात आले. दरम्यान डेमोक्रॅटिक पक्षाचा नवा चेहरा अशी त्यांची लोकप्रियता वाढत राहिली. 2004 साली ओबामांची अमेरिकेच्या सेनेटरपदी निवड झाली. या निवडणुकीमध्ये त्यांनी प्रतिस्पर्धी उमेदवाराला 70% विरुद्ध 21% अशा मतफरकाने पराभूत केले. अमेरिकेच्या इतिहासात ते फक्त पाचवे कृष्णवर्णीय सेनेटर आहेत. अमेरिकन सेनेटमध्ये त्यांना नवीन तसेच जुन्या सेनेटरांसोबत काम करण्याची संधी मिळाली. सेनेटच्या अनेक समित्यांवर त्यांनी अध्यक्षपदी आणि सदस्यपदी राहून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर बरेच महत्त्वाचे अहवाल मंजूर केले. आपल्या सेनेटच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अध्यक्ष बुश आणि उपाध्यक्ष डिक चेनी यांच्या निर्णयावर प्रचंड टीकेची झोड उठवली. फेब्रुवारी 2007मध्ये ओबामांनी आपण 2008ची अध्यक्षीय निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले. डेमोक्रॅटिक पक्षाच्या उमेदवारीसाठी घेण्यात आलेल्या चुरशीच्या प्राथमिक निवडणुकांमध्ये त्यांनी अनुभवी सेनेटर हिलरी क्लिंटन यांचा पराभव केला. त्यांच्या सर्व प्रचारसभांना अभूतपूर्व असा प्रतिसाद लाभला आणि त्या जोरावर अमेरिकन मतदारांमध्ये अध्यक्षीय निवडणुकीबद्दल प्रचंड उत्साह निर्माण करण्यात ते यशस्वी झाले. अध्यक्ष बुशच्या लोकप्रियतेला लागलेल्या ओहोटीचा त्यांना फायदा मिळाला. आपल्याबद्दल ह्या मुद्द्याच्या जोरावर ओबामांनी नोव्हेंबर 2008 मधील अध्यक्षीय निवडणुकीत विजय मिळवला. निवडणुकीच्या रात्री निकाल जाहीर झाल्यानंतर शिकागो शहरात लाखोच्या संख्येने जमलेल्या चाहत्यांसमोर त्यांनी अमेरिकेमध्ये बदल आला आहे असे उद्गार काढले. निवडणुकीनंतर ओबामांनी आपल्या आगामी प्रशासनामध्ये आपल्या काही कट्टर प्रतिस्पर्ध्यांची म्हणजेच हिलरी क्लिंटन परराष्ट्र सचिव तसेच रिपब्लिकन पक्षाच्या काही सदस्यांची निवड करून आपण राजकारणात मोठा बदल आणणार असल्याचे सूतोवाच केले. निवडणुकीनंतर मंत्रिमंडळ स्थापन करताना व अमेरिकेचे नवीन परराष्ट्र धोरण तयार करताना त्यांनी आपले प्रतिस्पर्धी रिपब्लिकन पक्षाचे सेनेटर जॉन मॅककेन यांचा वारंवार सल्ला घेतल्याचे वृत्त आहे. दोन्ही पक्षातील आपल्या विरोधकांशी मैत्री करण्यात पुढाकार घेणारे ओबामा हे पहिले राष्ट्राध्यक्ष आहेत असे इतिहासकारांचे म्हणणे आहे. पुन्हा डेमोक्रॅटिक पक्षाचे उमेदवार असलेल्या ओबामांनी 6 नोव्हेंबर 2012 रोजी झालेल्या अमेरिकेच्या अध्यक्षीय निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार सेनेटर मिट रॉमनी यांचा 302 विरुद्ध 203 मतांनी पराभव केला. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बराक ओबामा यांची राजकीय भूमिका जाणून घेऊया. अध्यक्ष जॉर्ज बुश यांच्या इराकवर चढाई करण्याच्या निर्णयाला ओबामांनी प्रथमपासूनच ठाम विरोध दर्शविला. अल कायदा ह्या अतिरेकी संघटनेचा शेवट करायचा असेल तर अमेरिकेने इराकवर नव्हे तर अफगाणिस्तानवर आपले लक्ष केंद्रित केले पाहिजे अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली आणि त्यावर ते अजूनही कायम आहेत. आपण राष्ट्राध्यक्षपदी निवडून आल्यानंतर अमेरिकेचे सैन्य इराकमधून 16 महिन्यात काढून घेऊ तसेच अफगाणिस्तानात अतिरिक्त 7,000 जवान पाठवू अशी घोषणा त्यांनी केली आहे. इराण हा मध्य पूर्वेतील सर्वात धोकादायक देश आहे आणि तेथे यादवी टाळायची असेल तर इराणला अणुबॉम्ब विकसित करण्यापासून परावृत्त करणे गरजेचे आहे असे ओबामांचे ठाम मत आहे. इराण, उत्तर कोरिया आणि क्युबा या देशांशी विनाशर्त वाटाघाटी करण्यास ओबामा तयार आहेत. कोणत्याही देशावर लष्करी कारवाई करण्यापूर्वी राजकीय वाटाघाटींना पूर्ण संधी द्यायला हवी आणि सैन्य पाठवणे हा सर्वात शेवटचा पर्याय असायला हवा ह्या विचारांचे ते होते. ओबामांच्या मते तालिबान व अल कायदा या अतिरेकी संघटनांना अमेरिकी अथवा इतर लोकशाही राष्ट्रांवर अधिक दहशतवादी हल्ले करण्यापासून थांबवायचे असेल तर पाकिस्तानचे सहकार्य आवश्यक आहे. पाकिस्तानकडे जर या संघटनांच्या अड्ड्याबद्दल खात्रीलायक बातमी असेल आणि तरीही त्यांनी काही कारवाई केली नाही तर अमेरिका पाकिस्तानच्या संमतीशिवाय या ठिकाणांवर हल्ले करेल असे स्पष्ट विधान त्यांनी एका भाषणादरम्यान केले. आपले प्रशासन पाकिस्तान सरकारवर पाकिस्तानातील दहशतवादी संस्थांवर बंदी घालण्यासाठी दबाव आणेल तसेच अमेरिकेकडून मिळणाऱ्या आर्थिक व लष्करी मदतीचा पाकिस्तानने भारताशी युद्ध करण्यासाठी दुरुपयोग केला आहे असे त्यांनीही सांगितले आहे. बुश प्रशासनाने ग्वांतानामो बे येथील लष्करी तळावर उघडलेल्या कुप्रसिद्ध बेकायदेशीर तुरुंगाला ओबामांनी तीव्र विरोध दर्शवला आहे आणि तो आपण बंद करणार असल्याचे जाहीर केले आहे. गर्भपातावर कायदेशीर बंदी घालण्याच्या ते विरोधात आहेत. तसेच शाळांमध्ये लैंगिक शिक्षण सक्तीचे करणे त्यांना मान्य नाही. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया बराक ओबामा यांची जागतिक लोकप्रियता.
बराक ओबामांच्या श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून टाकणाऱ्या भाषणशैलीमुळे त्यांची तुलना मार्टिन ल्युथर किंग ज्युनियर बरोबर केली जाते. केनियन वडील, अमेरिकन आई, हवाईमधील जन्म, इंडोनेशियातील शिक्षण आणि आयव्ही लीग विद्यापीठामधून उच्च शिक्षण या सर्व गोष्टींमुळे ओबामांच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळीच झालर मिळाली आहे, ज्यामुळे ऐतिहासिक कृष्णवर्णीय अमेरिकन राजकारण्यांच्या तुलनेत त्यांचे वेगळेपण उठून दिसते. ओबामांच्या 20 जानेवारी 2009 रोजी झालेल्या वॉशिंग्टनमधील राष्ट्राध्यक्षपदाच्या शपथविधी सोहळ्याला लाखो चाहत्यांनी थंडीची पर्वा न करता हजेरी लावली. ओबामांची लोकप्रियता केवळ अमेरिका देशापुरतीच सीमित नाही. 2008 साली BCC तर्फे घेण्यात आलेल्या एका कौलामध्ये 22 देशांच्या लोकांनी, त्यात भारताचाही समावेश होता, ओबामांना पसंती दाखवली आणि 17 देशाच्या लोकांनी ओबामा निवडून आल्यानंतर अमेरिकेचे जगातील इतर देशांशी संबंध सुधारतील असे भाकीत केले होते. निवडणुकीमध्ये ओबामा विजयी झाल्याचे जाहीर झाल्यानंतर जगभरात त्यांच्या चाहत्यांनी जल्लोष व्यक्त केला. ओबामांचा विजय केन्यामध्ये प्रचंड धूमधडाक्यात साजरा केला गेला. केन्याच्या राष्ट्राध्यक्षांनी या आनंदप्रित्यर्थ एक दिवसाची राष्ट्रीय सुट्टी जाहीर केली. जगात इतरत्र युरोप, आशिया आणि दक्षिण अमेरिकेतील अनेक देशांमध्ये लोकांनी ओबामांच्या विजयाचे उत्साहाने व आशेने स्वागत केले. मात्र चीनमध्ये याबाबतीत अनास्था जाणवली तर पाकिस्तानात अनेकजण याबाबतीत साशंक होते. विद्यार्थी मित्रांनो, आता जाणून घेऊया बराक ओबामा यांचे समाजकार्य. बराक ओबामांनी आपल्या शिकागो शहरातील वास्तव्यादरम्यान बराच काळ समाजसेवेत व्यतीत केला आहे. 1985मध्ये शिकागोच्या दक्षिण पांढरपेशा विभागात विकसनशील समाज प्रकल्प यासाठी त्यांची प्रमुखपदी निवड झाली. त्यापुढील 3 वर्ष त्यांनी कळमिळकतीवर जगणाऱ्या गरीब समाजाच्या विकासासाठी अनेक कार्यक्रम हाती घेतले. त्यापैकी काही उल्लेखनीय कार्यक्रम म्हणजे रस्ते दुरुस्ती, जुन्या इमारतीतून ॲस्बेस्टॉस काढणे, बेरोजगारांसाठी प्रशिक्षण इत्यादी. इथेच त्यांच्या राजकारणातल्या भावी कारकिर्दीची पाळेमुळे घडली. 1993 साली हार्वर्डहून शिकागोत परतल्यावर ओबामा कायदा हक्काचे वकील हा पेशा स्वीकारून कृष्णवर्णीय व गरीब समाजाच्या कायदेशीर हक्कासाठी काम करत राहिले. विद्यार्थी मित्रांनो, 9 ऑक्टोबर 2009 रोजी त्यांनी जागतिक शांतता वाढीसाठी व अण्वस्त्र प्रसार रोखण्यासाठी केलेल्या योगदानासाठी ओबामांना 2009 सालचे नोबेल शांतता पारितोषिक देण्यात आले. 8वे वर्ष राष्ट्राध्यक्ष पदावर राहिल्यानंतर जानेवारी 2017मध्ये ओबामांनी नवे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे सत्ता सुपूर्द केली. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण बराक ओबामा यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेतले. तर आता आपण येथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.
कंपनी सुरू केली होती.
ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.